उद्या गंगावेस तालमीमध्ये महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख यांची हत्तीवर्ण मिरवणूक काढण्यात येत आहे. त्याचं आज नियोजन चालू आहे, तयारी चालू आहे आणि उद्या आपल्याला ते व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. मी आत्ता आलो आहे धाराशिवून, घरी पण गेलो नाही, त्याच्या अगोदर म्हणलं तालमीत आलो आहे, तर ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला उद्या अपडेट आणि मस्तपैकी मिरवणूक जे होणार आहे ते बघायला मिळेल. तर आता ही नव्या दमाची सगळी पहलवान आहेत, तर हे सगळ्या पहलवानांची प्रॅक्टिस चालू आहे. काहींची झाली झाली का प्रॅक्टिस चालू आहे? चालू आहे, रस्ता बिस्ता.
मंडईतली
सोलनकर जे की फुलगाव पुणे या ठिकाणी ते महाराष्ट्र केसरी आलो नका दाबा, एकदा दाबलं की झालं.
बघ सुट्टी असेल कोणाकडनं. दाबलंय ते, धरलंय नुसतं त्याच्यावर.
हां चला. हां, विश्वचरण सोलनकर यांचा प्रथम क्रमांक आहे. पहलवान कोणत्या जिल्ह्यात? सोलापूर जिल्ह्यातनं खेळा. किती वजन गटातनं खेळलेला? तर मित्रांनो, उद्या हत्तीवरनं मिरवणूक असणार आहे, त्यामुळं चालू आहे. आणि बरेच जण म्हणतात मला सारखं गंगावेशचे व्हिडिओ बनवत्या तुम्ही, काय कारण आहे? तर खरं जर सांगायचं झालं तर ह्या तालमीमुळं आपण आहे. परत सांगतो, जर मी इथला व्हिडिओ जर नाही बनवला, मी कुस्ती क्षेत्रामध्ये आलो नसतो, कारण मी कुस्ती क्षेत्रातला नाही आहे तसं ॲक्च्युली. परंतु जे आज मी एवढ्या तालमीचे व्हिडिओ बनवतो, बाहेरचे बनवतो, पंजाब हरियाणा दिल्ली गेले, फक्त या तालमीमुळे आहे. कारण की पहिला व्हिडिओ या तालमीचा आहे. काही पहलवान मला भेटलेले की काय सर तुम्ही सारखं ह्याच तालमीचे व्हिडिओ बनवता आहे. शेवटी मी या तालमीला आईप्रमाणे मानतोय. आई आणि मावशीमध्ये फरक आहेच, त्यामुळं मी व्हिडिओ बनवतो आणि अभिमानानं सांगतो की नक्कीच या तालमीवर आहे. आपल्याला सगळे सारखे, सगळे तालमी सारखे, परंतु या तालमीचं कौतुक का करतो? ह्या तालमीमुळे आपण आज बऱ्याचशा तालमीचे व्हिडिओ बनवतो, त्याचंही कारण हेच तालीम आहे. कारण ह्या तालमीमुळे मी व्हिडिओ बनवू शकतो. जर हा व्हिडिओ नाही चालला असता तर मी या क्षेत्रात आलोच नसतो, म्हणून ह्या तालमीला मी श्रेय देतो. आता इकडं प्रॅक्टिस चालू आहे, प्रचंड अशी मेहनत असते इथं. आणि इथं सगळी जुने. आता हे सगळे उद्या मिरवणुकीचं नियोजन चालू आहे. उद्या कशा कशा पद्धतीनं रूट वगैरे काय नियोजन, जेवणाचं पण सोय आहे, व्यवस्था आहे. तर एकंदरीत बैठक चालू आहे, पत्रकार परिषद होणार आहे थोड्या वेळात. पहलवान संग्राम कांबळे यांनी एक शब्द दिलेला की महाराष्ट्र केसरीची गदा गंगावेस तालमीनंतर मध्ये आल्यानंतर हत्तीवरनं मिरवणूक काढण्यात येईल.
नेमकंच मेहनत करून आलेले आहेत पहलवान, त्यामुळं फोटो लय भारी येतात. अशा याच्यामध्ये आहे ना फोटो लय भारी येतात. तर इकडं पण आहेत पहलवान. पहलवान काय काय व्यायाम केला आहे?
पहिला बैठकी मारलो आणि लढत केलं.
मोठ्यानं बोला की तुम्ही. हां, कुठल्या गावानं आहे पहलवान?
सोलापूर.
तुम्ही पहलवान काय मेहनत केला आज?
लढती केलं, लढती सपवलं.
उद्या हत्तीवरनं मिरवणूक आहे पहलवान सिकंदर असणार आहे मिरवणुकीत.
हां.
उद्या महाराष्ट्र केसरी पहलवान सिकंदर शेख यांच्या हत्तीवरनं मिरवणूक असणार आहे. तो मार्ग कसा असणार आहे, किती वाजता इथं प्रेक्षकांनी यायला पाहिजे, इथे चिंतकांनी यायला पाहिजे?
दुपारी बिंदू चौकातून 3 वाजता आपल्या भागातली महाराष्ट्रातली कोल्हापूर जिल्ह्यातली पैलवान तिथे जमणार व आपण प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत तिथनं मिरवणूक चालू करून मिरज तिकटी, खासबाग व बिनखांबी, माधवा रोड, पापाई तिकटी आणि गंगावी चौकात इथं आल्यावर आपण त्यांचा सत्कार सिकंदर शेख व सिकंदर शेखांचे आई वडील व आमची तालमीची वस्ताद विश्वासदादा आरुगले व आपल्या तालमीतली चॅम्पियन 4 सुवर्ण पदक व कांस्य पदक यांची सत्कार आपण तालमीत तिथे येऊन करणार आहे.
तर उद्या सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि किती वाजता इथं यायला पाहिजे
उद्या दुपारी जेवढं लवकरात लवकर येऊन मिरवणूक जेवढी चालू होईल तेवढी आपण लवकर येऊन परत तिथं समाप्त करून भोजनाचा कार्यक्रम आपण इथे ठेवला आहे व भोजन करून सगळ्यांनी लाभ घेऊन परत परत आपल्या गावी जावे, लवकरात लवकर येऊन.
आणि जुने पहलवान येणार आहेत काय?
जुने पलवान म्हणजे भागातले जे आजपर्यंत मी बघितलं नाही ते बी आपल्याकडे येणार आहेत पलवान. अशी जुन्या काळातली 80-70 सालच्या सालातली 75 सालातली सगळी जुन्या काळातली पलवान येणार आहेत. महाराष्ट्र केसरी जी 7 पलवान झालेले आहेत ती महाराष्ट्र जुनी केसरी, हिंद केसरी, सगळी जुन्या काळातली आपली पलवान येणार.
नक्कीच, धन्यवाद.
मिरवणूक आपली पारंपरिक पद्धतीने असणार आहे.
डीजे बीजे काय नसणार.
लिजिम, धनगर ढोल, झांज पथक, परत लाटे मर्दानी खेळ चालू होणार आहे. आणि मिरवणूक मेन आकर्षण म्हणजे हत्ती असणार आहे. हत्ती माधव रोडवरून आपण बिनखांबीपर्यंत इथनं मिरवणूक गंगास्थानीपर्यंत इथं आणणार आहे व मेन हत्तीची बाकी एक असणार आहे.
महाराष्ट्र केसरी पहलवान सिकंदर शेख यांची आज हत्तीवरनं मिरवणूक आहे, त्यामुळे हे सगळे पहलवान मंडळी, वस्ताद मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिरवणूक बघायला मिळेलच.
फक्त वस्तादांचा घेऊ द्या, 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा, विनंती आहे, थोडा या वस्तादांचा फोटो घेऊ द्या.
हां चल, इथं महाराष्ट्र केसरी
गाडी किल्ली आहे म्हणून माझ्याकडे. भाऊ भाऊ बोलवा कुठला हो? गाडी माझ्याकडे आहे. कॅमेरावाले घ्या सांगितलं. काय तिकडे न्या सांगितलं. कॅमेरावाले घेऊन बिंदू चौकात. गदा घेऊन, गदा घेऊन एक गदा घेऊन.
एक मिनिट थांबा, आता इथं थांबणार आहेत. शाहू विजय गंगा. या ठिकाणी पहलवान माऊली जमदाडे व पका बनकर आहेत. भैरू माने. छत्रपती शाहू महाराजांच्या मूर्तीपाशी दसरा चौकात आलोय आपण.
चप्पल सांगा, चप्पल काढायला सांगा त्यासनी.
हो काय काय या ठिकाणी पहलवान संग्राम कांबळे आलेले आहेत. त्यांची हत्तीवरनं मिरवणूक काढण्याची घोषणा त्यांनी केली होती आणि या ठिकाणी ते आज प्रत्यक्षात आहेत उपस्थित. पहलवान सिकंदर शेख आहेत. दिसताय दिसताय. या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांच्या मूर्तीपाशी हार घालून या ठिकाणी पूजन करण्यात येत आहे आणि मिरवणुकीला सुरुवात थोड्याच वेळात होईल. महाराष्ट्र केसरी पहलवान सिकंदर शेख व सगळे आजी माजी पहलवान उपस्थित आहेत व महान भारत केसरी पहलवान माऊलीदा जमदाडे, पका बनकर, भैरू माने सगळे पहलवान. संग्राम सर काय काय व माऊलीदा एकत्र दिसल्यानंतर खरोखरच भारी वाटतंय आणि हार घालत आहे हत्ती. पारंपरिक पद्धतीनं अशी मिरवणूक काढण्यात आहे. ढोल ताशा, झणकरी ढोल.
विश्वास दादा,
या ठिकाणी वाजत गाजत अशा पारंपरिक पद्धतीनं मिरवणूक चालू आहे. धनगरी ढोल ताशा या ठिकाणी आहे आणि सगळे पहलवान मंडळी, वस्ताद मंडळी आहेत आणि हत्ती पण या ठिकाणी आहे. यो संकेत पाटील, यो ऋतुराज मासाळ, यो बाडकर ही ट्रॅक्टरवर बसल्यात. महाराष्ट्र केसरी पहलवान सिकंदर शेख यांची मिरवणूक आता संपन्न झालेली आहे. बिंदू चौकातनं खासबाग मैदान, महाद्वार रोड, बापाची तिकटी व गंगावेश असा हा मार्ग होता. बरेचसे पहलवान उपस्थित होते, जुने पण पहलवान या ठिकाणी आलेत. खूप मजा आलेली आहे, खूप डान्स केलेला आहे सगळ्या पहलवानानं. एकंदरीत पहलवान सिकंदर शेख यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. आता आलो आपण तालमीमध्ये. आता जेवणाचा कार्यक्रम आहे. इथं बरेचसे जुने जाणकार पहलवान पण आहेत, त्यांना काय वाटतं ह्याच्याबद्दल पण आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत महाराष्ट्र केसरी आप्पासाहेब कदम आहेत. वस्ताद, काय सांगाल, 39 वर्षानंतर पहलवान नामदेव मोळे महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर पहलवान सिकंदर शेख यांच्या माध्यमातून गंगावेश तालमीला गदा आली.
काय 1984ला नामदेव महाराष्ट्र केसरी झाला, त्यानंतर आमच्या गंगावेश तालमीला महाराष्ट्र केसरीचा दुष्काळ होता. तो ह्या वेळेला सिकंदरच्या रूपानं पुण्यालाच त्याला मिळायला पाहिजे होती, पण नशिबानं साथ दिली नाही. आणि ह्या वेळेला त्यानं आजपर्यंत रेकॉर्ड ब्रेक करून, कारण महाराष्ट्र केसरीची कुस्ती विश्वास हारुगले यांच्या प्रयत्नाला यश आला आणि त्यामुळं आमच्या गंगावेश तालमीला परत एक उजाळा मिळाला म्हटलं तर हरकत नाही. आणि इथून पुढं असेच वेगवेगळे महाराष्ट्र केसरी आमच्या गंगावेश तालमीच्या माध्यमातून निर्माण व्हावे आणि महाराष्ट्राला त्यांनी ते पैलवान केलं रोशन करावं अशी परमेश्वर चरणी या ठिकाणी प्रार्थना आहे.
आता सगळे आजी माजी पहलवान मंडळी आलेत. महाराष्ट्र केसरी पहलवान सिकंदर शेख झाल्यानंतर एक मिरवणुकीच्या कारणाने का असे ना ते सगळे पहलवान मंडळी आलेत. वस्ताद आहेत विश्वासदादा पण त्या ठिकाणी.
आणि सगळे पहलवान आहेत. तर मस्तपैकी जेवण आहे इथं. सगळे पहलवानमध्ये आपले नातेपुतेचे पहलवान आमचे आलेले आहेत तिथं. काय वाटतंय, आपण बऱ्याचदा चर्चा करतोय सारखं आपण, तुम्ही गंगावेश बद्दल बोलत होता.
अहो, मस्त वाटतंय उलट. आज तालमीचा मोठा कार्यक्रम आहे, त्यामुळं सगळ्या जेवढं पैलवान मंडळी आहे कानाकोपऱ्यातून सगळ्याला त्यांना एक नंबर वाटतंय सगळ्याला.
तुम्ही कधी आलाय?
आम्ही 4 वाजता आलोय.
नक्कीच असं वर्षात एखादा मेळावा घ्यायला पाहिजे.
100%.
संग्राम भाऊ आहेत नातेपुतेचे आणि पहलवान मंडळी आहे तिथे जेवायला. इकडे सगळ्यांचं जेवण चालू आहे. झालं का व्यवस्थित? काय लागतंय का आणि? इथं बरेचसे गंगावेश तालमीचे जुने आजी माजी सगळे पहलवान उपस्थित आहेत. आपले बाबू मेंढेचे बंधू आहेत तानाजी मेंढे आणि इकडं पहलवान आहेत. पहलवान पहलवान, किती दिवसानंतर तालमीत आलात?
असतोय आदमीमधनं सारखा इथंच आहे की जाऊ.
काय वाटतं महाराष्ट्र केसरी गदा?
अभिमान वाटतोय आम्हाला.
भारी वाटते तालमीत गदा आली.
तुमच्याबद्दल सांगा की कुस्तीबद्दल तुमचं नाव सांगा, किती वर्ष होतं?
जयपाल भाई.
हो या पहलवान.
हे आमचे
गाठ पडले आहे. लांब लांब फिरू नका पहलवान.
हे आमचे पार्टनर जयपाल वाघमोडे.
हां हां जयपालदा, काय सांगाल, महाराष्ट्र केसरीची गदा तालमीत आली आहे.
आमच्या तालमीला ती 35 वर्ष 38 वर्ष गदा नव्हती. सिकंदरनं विश्वदांचं स्वप्न पूर्ण केलं तालमीचं.
तुम्ही कधी होताय तालमीत, म्हणजे किती?
मी 2008 पासून होतो, 2019 कोरोना.
सगळे पहलवान मंडळी गंगावेश या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्यासोबत महान भारत केसरी पहलवान योगेश बोंबाळे आहेत. एक काळ असा होता की पूर्ण महाराष्ट्रभर नाव होतं, कुस्तीमध्ये खूप दबदबा होता आणि महाराष्ट्र केसरीचे प्रबळ दावेदार म्हणून पण त्यांना ओळखलं जायचं. पुढं
39 वर्षानंतर हा सुवर्णक्षण आनंद साजरा करण्याची आम्हाला सिकंदरनं संधी दिली व त्यांच्या पाठीमागे वस्तादांची प्रबळ इच्छा आणि ती सिकंदरनं पूर्ण केली. त्यामुळं आम्ही ज्युनियर व सिनियर किंवा आम्ही सर्वांच्या वतीनं सिकंदर शेखचं खूप खूप अभिनंदन करतो आणि वस्ताद आमचे विश्वासदादा त्यांची अपेक्षा पूर्ण झाली, त्याबद्दल बी आम्ही तालमीच्या वतीनं अभिनंदन.
धन्यवाद.
धन्यवाद.